खोक्यांसाठी हा राबतो, संकटात पाय लावणी परराज्यात हा लपतो. गद्दारांचा नाथ हा एकच बाप, गद्दारांचा बाप हा शेषनाग. विरोधक त्यांनी तुमच्यावर टीका केली तर ती चालणार नाही. आणि तुम्ही विरोधकांच्यावर ज्यावेळी खालच्या पातळीवर ज्यावेळी टीका ज्यावेळी करता त्यावेळी मग ते ते विरोधकांनी सहन करा. महाराज तुझा पळून गेला, संभाजी अय्याश होता, त्या जेम्स लेननं काय लिहिले, बायोलॉजिकल फादर कोण आहे, हे जर काय कोण तो बोलत असेल आणि आमचं जर काय रक्त खवळणार नसेल तर तुमचं रक्त थंड झाले का काय बघायला पाहिजे. आणि आपण जर बोललो तर आपल्याला पुढं काय त्यातून सत्तेतला लाभ मिळेल का नाही, या भाबड्या आक्षेपायी हे इथले जे आमदार आहेत सत्ताधारी, ते एकही शब्द त्याच्या विरोधात बोलायला तयार नाहीत. आज जर का बोलले तर उद्याच्या त्यांच्या ते ज्या काही गोष्टी मिळायच्या पदरात पाडून घ्यायच्या त्या त्यांना मिळणार नाहीत. यामुळे यांनी आजपर्यंत या कोरटकरच्या विरोधात एक शब्द काढलेला दिसत नाही.